नागरिकांनो, न घाबरता मनपा विरोधात तक्रारी दाखल करा, अनिल गोटे यांचे बोगस रस्ते कामांच्या पाहणी प्रसंगी आवाहन. भीमकन्या महिला मंडळाने भीमनगरात त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती केली उत्साहात साजरी. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अभूतपूर्व विजयाचा धुळ्यात भाजपाने राम मंदिरासमोर साजरा केला जल्लोष. आणि रोटरी व रोटरॅक्ट क्लबतर्फे dhule शहरात गिंदोडिया कंपाऊंड येथे रोव्हर बिल्डकॉन 2025 हे व्यावसायिक प्रदर्शन सुरू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेल्या 6 महिन्यांपूर्वी बनविण्यात आलेल्या dhule शहरातील कॉन्क्रीट रस्त्यांचा पंचनामा सुरू असून शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी पंचनामा भाग दुसरा या अंतर्गत dhule शहरातील प्रभाग क्रमांक 15मधील फाशीपूल ते धान्य गोडाऊन, धान्य गोडाऊन ते साक्री रोड बायपास, धान्य गोदामासमोरील खराब झालेला कॉन्क्रीट रस्ता, वैभवनगर police क्लब समोरील रस्ता, उत्कर्ष कॉलनी ते भीमनगरकडे जाणारा रस्ता, Jalganga housing society, Sathya Saibaba society, Mahatma Nagar, Sinhasthanagar तसेच प्रभाग क्रमांक 11मधील अरिहंत मंगल कार्यालयाच्या पाठीमागील रस्ता, विश्वकर्मा नगर, इच्छामणी गणपती मंदिर व तिरंगा चौक या ठिकाणच्या कॉन्क्रीट रस्त्यांची पाहणी dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, प्रशांत भदाने, ललित माळी, विजय वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. या भागातील रस्ते हे गेल्या काही महिन्यांपूर्वी बनविलेले असून dhule शहरातील सर्वात महत्त्वाचा समजला जाणारा DP रस्ता, फाशीपूल ते धान्य गोडाऊन, धान्य गोडाऊन ते साक्री बायपास या रस्त्याची मेंटेनन्स वयोमर्यादा ही कमीत कमी 30 वर्ष असायला हवी असताना फक्त वर्षभरात हा रस्ता ठिकठिकाणी उखडून पडल्याचं दिसून आलं. बऱ्याच ठिकाणी या रस्त्यावर खडी निघून आली होती. तर जलगंगा सोसायटी, सत्यसाईबाबा, महात्मा सिंहस्थनगरमधील रस्त्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली असून या कामांमध्ये देखील राखयुक्त सिमेंटचा वापर करण्यात आल्याचं आढळून आलं. या संदर्भात अनेक ठिकाणी शिवसेना पदाधिकारी गेल्यानंतर नागरिकांनी देखील माजी आमदार अनिल गोटे यांना भेटण्यास गर्दी केली आणि रस्त्यांसंदर्भात आपल्या समस्या सांगितल्या. रस्ता बनवितानाच अनेक ठिकाणी ठेकेदारांना चांगले मटेरियल वापरण्याचा सल्ला दिला, पण तो सल्ला धुडकावून टाकण्यात आला. महानगरपालिकेच्या आयुक्तांना देखील निवेदन दिलं, पण त्यांनी देखील आमच्या तक्रारींना केराची टोपली दाखवली, असा संताप याप्रसंगी नागरिकांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांसमोर व्यक्त केला.
या रस्त्यांच्या संदर्भात पुनश्च एकदा नागरिकांनी आपल्या तक्रारी महानगरपालिकेत सादर कराव्यात, असं आवाहन याप्रसंगी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलं. dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केलेल्या आवाहनानुसार dhule शहरातील पत्रकारांना समवेत घेऊन हा पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते. अनेक ठिकाणी अल्पावधीतच खराब झाल्यामुळे संपूर्ण शहरातील कॉन्क्रीट रस्त्यांचा सत्यानाश झाला आहे. हे कॉन्क्रीट रस्ते महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास मंत्रालयाकडून मंजूर करण्यात आले होते. ते रस्ते महानगरपालिका माध्यमातून नगरोत्थान व राज्य नगरोत्थान योजना, मूलभूत सुविधांअंतर्गत अनेक रस्ते कामांसाठी करोडो रुपयांचा निधी अशा प्रकारे अत्यंत निकृष्ट दर्जाच्या कॉन्क्रीट रस्त्यांवर उधळण्यात आला आहे. एक प्रकारे शासनाच्या पैशाचा हा अपव्यय असून याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. या कॉन्क्रीट रस्त्यांवर अनेक ठिकाणी राखयुक्त सिमेंट वापरले गेल्याचं निदर्शनास येत आहे. या सर्व रस्त्यांच्या तक्रारींची, त्या सर्व रस्त्यांचे फोटो, व्हिडिओ अपलोड करून लवकरच शिवसेना उबाठाच्या माध्यमातून न्यायालयात दाद मागितली जाणार असून शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण रस्त्यांचा पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. या संदर्भात शिवसेनेने सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांना देखील आवाहन केलं आहे. शिवसेनेच्या वतीनं अनेकदा आंदोलने करून प्रशासनाने दखल न घेतल्याने आता न्यायालयाशिवाय पर्याय नसल्याचं शिवसेनेनं म्हटलंय. याप्रसंगी जवाहर पाटील, संजय पाटील, विनोद जगताप, ॲडव्होकेट बंटी पाटील, मुन्ना पठाण, शिवाजी शिरसाळे, राजेंद्र शिंत्रे, संदीप चौधरी, प्रशांत ठाकूर, सचिन रुलवाल, सलीम लंबू, नंदू पाकळे, सागर निकम, पंकज भारसकर, शुभम रणधीर, अनिल शिरसाट, अमोल ठाकूर, चेतन भांबरे, योगेश गोसावी, भुरा गोसावी, नंदकुमार भांबरे, दीपक जाधव, डॉक्टर सोमनाथ चौधरी, चंद्रकांत हजारे, शिवाजीराव पाटील, नितीन भांबरे, ज्योती चौधरी, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
मागच्या 2 वर्षात तुम्ही बातम्या छापल्या आहे, सगळ्यांनी लिहिलं पण आहे. आमदार म्हणतो मी 2000 कोटी रुपये आणले, माजी आमदार, आणि भाजपचे लोक म्हणतात 1,500 कोटी आणले. पण 3,500 कोटी रुपये गेले कुठे? काय? आणि ज्याने इकडे तिकडे तुम्ही बघितलं आहे ते सगळीकडे कॉन्क्रीटचे रस्ते केले. तर कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा उद्देश एकच आहे की त्याच्यामध्ये भरपूर पैसे खातात. कशा पद्धतीने पैसे खातात ते मी त्यात लिहिलेले आहे. 100 टक्क्यापैकी फक्त 25% सिमेंट वापरायचं आणि 75% फ्लाय ॲश वापरायचं.
आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भुसावळ फ्लॅश घेऊन जावं तुम्ही, म्हणजे फुकट गेले. त्यामुळे फ्लाय ॲशचं जितकं आयुष्य आहे तेवढंच आयुष्य आता रस्त्यांचं झालं. आम्ही जेव्हा रस्ते पाहायला गेलो त्यावेळेला अक्षरशः धक्का बसला. कारण सरळ खडीवर कॉन्क्रीट टाकलेलं होतं, म्हणजे त्या खडीला दाबलेलं नाही, सपाटीकरण केलेलं नाही आणि कॉन्क्रीट असं टाकलेलं आहे, कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आत्ता पाणी साचलेलं आहे. म्हणजे नंतर खड्डे पाडायची गरज नाही, आदल्या दिवस खड्डे पाडून ठेवलेले. पुन्हा सांगतो, हे जे 3,500 कोटी रुपये आलेले असं सांगतात, हे पैसे आत्ता झालेल्या आमदारकीच्या निवडणुकीत बाहेर आलेले आहेत. काय मी नुसतं असं म्हणून चालणार नाही, त्याला काहीतरी पुरावे तुम्हाला द्यावं लागेल. हे डांबरीकरणाचा नमुना आहे, अर्धा इंच सुद्धा नाही. काय हा खाली बघा तुम्ही, याच्यावर कचखडी टाकलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भीमकन्या महिला मंडळाने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रती सन्मान व्यक्त करीत त्यांच्या जयंतीनिमित्त भीमनगर, साक्री रोड, dhule येथे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला, ज्यामध्ये महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या कार्यक्रमाने एकत्र येणाऱ्या महिलांच्या सामर्थ्याचं आणि एकतेचं महत्त्व अधोरेखित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात माता रमाई यांचं स्थान अत्यंत विशेष आहे. त्यांनी त्यांच्या पतीच्या संघर्षात सदैव साथ दिली आणि समाजातील न्याय व समानतेच्या लढाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता रमाईंच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आलं.
ज्यामुळे त्यांच्या योगदानाची महत्ता पुन्हा एकदा उगवली. साक्री रोडवरील भीमनगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन भीमकन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा पूनम जितेंद्र शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत देखण्या पद्धतीने करण्यात आलं होतं, ज्याची सर्वत्र प्रशंसा करण्यात आली. महिलांनी एकत्र येऊन सामूहिक रूपाने अभिवादन करताना सामाजिक न्यायाच्या ध्येयाची जाणीव वर्धिष्णू केली. कार्यक्रमाच्या मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे लहान बालिकेला माता रमाई वेशभूषा देण्यात आली आणि त्या बालिकेच्या हस्ते केक कापण्यात आला. पण साध्या आणि अर्थपूर्ण अशा या घटनेने उपस्थितांसमोर एक आनंदाचा क्षण निर्माण केला, ज्या गोष्टीने सर्वांना अलौकिक रमाईच्या कृतज्ञतेचं दर्शन दिलं. साक्री रोड परिसरातील भीमनगर येथील महिला उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी झाल्या. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांचं विशेष सहकार्य लाभलं. यावेळी माध्यमांशी बोलताना भीमकन्या महिला मंडळ अध्यक्षा पूनम शिरसाट म्हणाल्या की, महापुरुषांच्या जयंती आणि सामाजिक उपक्रम यापुढे देखील सदैव अशाच पद्धतीने सुरू राहतील. कार्यक्रमात उपस्थित राहिलेल्या महिलांचे पूनम शिरसाट यांनी आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाने आम आदमी पार्टीला धोबीपछाड देत अभूतपूर्व विजय मिळविला. याबद्दल भाजपा dhule महानगरतर्फे आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरात महाआरती करण्यात आली. तसेच एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली. प्रसंगी जय श्रीरामाचा एकच जयघोष करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वात दिल्लीत भारतीय जनता पक्षाने मोठा विजय मिळविला. हा जनतेचा विजय असून दिल्लीतील जनतेने यावेळी भ्रष्टाचारी सरकारला नाकारला आहे. जनतेने भाजपाला अर्थात विकासाला साथ दिली असल्याची प्रतिक्रिया भाजपाचे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली. यावेळी माजी महापौर चंद्रकांत सोनार, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासह हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, डॉक्टर सुशील महाजन, भीमसिंग राजपूत, कमलाकर पाटील, ओम खंडेलवाल, आकाश परदेशी, यशवंत येवलेकर, जीवन शेंडगे, किशोर चौधरी, नागसेन बोरसे, नंदू सोनार, पंकज धात्रक, तुषार भागवत, पवन जाजू, सचिन शेवतकर, जयवंत वानखेडकर, प्रदीप करपे, प्रतीक करपे, विनोद खेमनार, ॲडव्होकेट किशोर जाधव, सुहास अंपळकर, किरण रणमळे, करण गुजराती आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पंतप्रधान modi साहेब यांच्या नेतृत्वामध्ये दिल्लीमध्ये जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला एकतर्फा जो विजय मिळालेला आहे, हाच खरा जनतेचा विजय आहे. दिल्ली येथील जनतेचा विजय आहे आणि दिल्ली येथील जनतेने भ्रष्टाचारी सरकारला नाकारलेलं आहे. म्हणूनच भारतीय जनता पार्टीला हे यश मिळालेलं आहे.
काय केलंय आज तुम्ही त्याच्या निमित्त?
निमित्ताने आम्ही dhule येथील भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आम्ही जल्लोषाचा कार्यक्रम केलेला आहे. राम मंदिर येथे दर्शन घेऊन आम्ही हा जल्लोषाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel.
Rotary club of Dhulia आणि रोट्रॅक्ट क्लब ऑफ धुलियातर्फे दिनांक 7 ते 10 फेब्रुवारी दरम्यान शहरातील मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड येथे आयोजित करण्यात आलेल्या रोव्हर बिल्डकॉन 2025 या व्यावसायिक प्रदर्शनाचं 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी उद्घाटन करण्यात आलं. या प्रदर्शनात सुमारे 135 स्टॉल्स असून या प्रदर्शनातून मिळणारा निधी हा लहान मुलांच्या रिहॅबिलिटेशन सेंटर उभारणीसाठी करण्यात येणार आहे. तसेच धुळेकरांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे. प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. उद्घाटन प्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी, सचिव दीपक अहिरराव, रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष राहुल गांधी, सचिव स्मित अग्रवाल, event project chairman engineer Akshay Mundke, architect Raghavendra Deshpande आदी उपस्थित होते. रोव्हर बिल्डकॉन हे गेल्या 36 वर्षांपासून रोटरी व रोट्रॅक्ट क्लबचा फ्लॅगशिप प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो. या प्रदर्शनात 135 स्टॉल्स, स्टेजेस या माध्यमातून प्रॉपर्टी एक्स्पो समाविष्ट केला असून यात विविध ठिकाणच्या बिल्डरच्या माध्यमातून घरांसाठी उत्तम संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याबरोबरच या प्रदर्शनात विविध गृहोपयोगी वस्तू, ऑटोमोबाईल सेक्शन, विविध कपड्यांची दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, कॉम्प्युटर, CCTV कॅमेरे, सोलार एनर्जी आणि अनेक वेगवेगळी उत्पादनांची देखील दुकाने आहेत. विशेष म्हणजे विविध खाद्यपदार्थांचे फूड नगरीसह लहान मुलांना खेळायला गेम झोन देखील आहे. प्रदर्शनाचं मुख्य उद्दिष्ट रोटरी व रोट्रॅक्ट क्लबकडून वर्षभर होत असलेल्या विविध समाजोपयोगी उपक्रमांना निधी उपलब्ध करून देणे हा असतो. यावर्षी रोटरी, रोट्रॅक्ट, मातृसेवा ट्रस्ट, KUF Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यातील कस्तुरबा हॉस्पिटल या जागेत समर्पण हा मेंदू विकारग्रस्त लहान मुलांचा रिहॅबिलिटेशन सेंटर उभारणीसाठी पुढाकार घेतला आहे. या प्रोजेक्टसाठी जवळपास 80 ते 90 लाख रुपयांचा खर्च येणार आहे. डॉक्टर अनिता हेगडे या न्यूरो फिजिशियन यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प उभारणीस येत आहे. या प्रदर्शनातून मिळणारा निधी या प्रोजेक्टला वापरण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. प्रदर्शनास मुख्य प्रायोजक हरे कृष्णा developers, co sponsor Nitiraj engineers, Kalika steels, Murli refined तेल, builder association of India, soya drop, SVKM, NIMS, Godrej, Kalyani electronics यांचं सहकार्य लाभलं आहे.
नमस्कार धुळेकर बांधवांनो, आज अति उत्साहामध्ये रोवर बिल्डकॉन 2025चं इथे उद्घाटन समारंभ झालेला आहे. मी सर्व धुळेकर बांधवांना विनंती करतो की आज 7, उद्या 8, परवा 9 आणि 10 फेब्रुवारीला रोवर हे सर्व धुळेकरांसाठी खुलं असणार आहे. सायंकाळी 6 वाजेपासून संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत.
तर मी सर्व धुळेकरांना विनंती करतो की इथे 140 स्टॉल धारकांचं व्यावसायिक प्रदर्शन बघण्यासाठी व आपल्याला विविध प्रकारच्या वस्तूंचं माहिती मिळवण्यासाठी आपण आवर्जून रोवर 2025ला व्हिजिट करावे, असं मी रोटरी क्लब ऑफ धुलिया आणि रोटरी क्लब ऑफ धुलियाच्या वतीनं सर्व धुळेकरांना विनंती करतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.